सकाळच्या काही गडबडीमध्ये रोजची भाजी कुठली बनवायची हे नेहमीचं टेन्शन असतं. प्लस जास्त वेळ लागणारी भाजी पण आपण सकाळच्या डब्यामध्ये नाही बनवू शकत. ही भाजी अशी आहे की पटकन अशी बनते आणि डब्यासाठी अगदी 10 मिनिटात ही भाजी रेडी होते. त्यासाठी तुम्ही थोडी पूर्वतयारी पण करू शकता आणि खायला ही भाजी ना खूपच मस्त लागते. तुम्ही बघू शकता किती छान अशी ही भाजी झालेली आहे. मस्त अशी ही डब्यासाठी भाजी आहे. हे जास्त वेळ नाही लागत, फटाफट अशी ही बनते आणि त्यासाठी आपल्याला इथे पूर्वतयारी पण आपण रात्रीची करून ठेवू शकतो. आणि ती म्हणजे इथे वांग्याचं मी भरीत बनवणार आहे. वांगं आपल्याला धुवून घ्यायचं आहे, कपड्याने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. कट म्हणजे बाजूने असे छोटे छोटे चीर करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने इथे. आणि व्यवस्थित हे वांगं बघायचं आहे कुठे कधी कधी कसं माहिती आहे वांग्यामध्ये कीड असते, त्यामुळे हे आपल्याला कट करून बघायचं खूप गरजेचं आहे. हे बघा व्यवस्थित हे कट करून घ्यायचं आहे. जास्त असा मोठा चीर नाही लावायचा आहे आणि जास्त जर तुम्ही मोठा चीर लावला ना तर वांग्याचं जे म्हणजे ऑइल असतं ते पूर्ण निघून जाणार. आणि हे छोटे छोटे अशा टिप्स आहेत ना, ते जर तुम्ही लक्षात ठेवून व्यवस्थित हे जर पूर्ण रेसिपी बघितली ना तर तुमची देखील भाजी अगदी 10 मिनिटात होणार आहे. वांग्याचं भरीत फटाफट होतं आणि सकाळच्या डब्यासाठी योग्य अशी ही भाजी आहे आणि खायला तर खूपच मस्तच लागते. त्यानंतर का हे जे छोटे वांग्याला कट केलेलं त्याच्यामध्ये एक 2-3 लसूणच्या पाकळ्या घालायचा. मस्त असं वांग्याचं झणझणीत असा हा फ्लेवर येतो लसूणचा मस्त. त्यानंतर काय ह्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्यावर आपल्याला गॅसवर एक जाळी ठेवून अगदी बारीक गॅसवर आपल्याला ना हे भाजून घ्यायचं आहे. हे जे वांगं आपण भाजताना ना काळजी घ्यायची की अगदी गॅसची जे फ्लेम आहे ना ती अगदी स्लो असली पाहिजे. फास्ट गॅसवर काय होतं, वरून वांगं भाजलं जातं आणि आतून पूर्ण कच्चं राहतं. मग काय अगदी बारीक गॅसवर आपल्याला उलटपुलट करून हे ना वांगं आपल्याला व्यवस्थित असं हे भाजून घ्यायचं आहे. इथे वांगं भाजीपर्यंत आपण बाकीची देखील तयारी करू शकतो. हे बघा, आणि हे वांगं तुम्ही रात्री देखील भाजून वरची जे काळी भाजलेली साल आहे ना ती काढून डब्यामध्ये ठेवून सकाळी फटाफट ही भाजी तुम्ही बनवू शकता. इथे मग काय वांगं थंड होईपर्यंत आपण थोडासा हा बेसिक मसाला ह्याचा रेडी करायचा आणि हा मसाला घालून जर तुम्ही वांग्याचं भरीत बनवलं ना तर मी गॅरंटी देते डब्बा नक्कीच संपणार आहे. आणि त्यासाठी मी इथे 10-15 लसूणच्या पाकळ्या घेतल्या, एक 5-6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे आणि आपल्याला एक तुकडा आल्याचा घ्यायचा आहे. हे तुम्ही मिक्सरला देखील हलकंसं जाडसर असं ग्राइंड करू शकता, पण ह्याची जे आपण खलबत्त्यामध्ये जे टेचून ह्याची जे टेस्ट येते ना खूप अशी मस्त अशी ही टेस्ट लागते. आणि कुटताना ना हे आपण 1 चमचा जिरं घालायचे आहे. हे बघा, हे जास्त असं बारीक असं आपल्याला कुटायचं नाही आहे, अगदी म्हणजे पेस्ट जाडसर अशी ही पेस्ट बनवायची आहे.
अगदी तुम्हाला वेळ नसेल ना तर हे तुम्ही मिक्सरला लावून ठेवू शकता किंवा तुम्ही ही जी पेस्ट आहे ना अगदी बारीक अशी नाही करायची आणि हे तुम्ही जाडसर असं रात्रीच वाटून ठेवू शकता. हे म्हणजे कसं सकाळी आपण फटाफट ही भाजी बनवू शकतो. अगदी 10 मिनिटात ही भाजी बनते वांग्याचं भरीत. हे बघा अशा पद्धतीने हे जाडसर असं कूट करायचं आहे. त्यानंतर काय कढाईमध्ये 3-4 चमचे तेल घालायचं आहे. तेल इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर तेलाचा वापर कमी करायचा असेल ना तर कमी करू शकता, कारण वांग्याला पण ऑलरेडी जसं आपण भाजतो ना वांगं तेल लावून की बऱ्याच प्रमाणाने त्याला तेल रिलीज होतं. त्यानंतर काय तेल व्यवस्थित गरम झालं ना की मग आपल्याला ह्याच्यामध्ये 1 चमचा राई, 1 चमचा जिरं घालायचं आहे, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. इथे मी बारीक चिरलेले 3 कांदे घेतलेले आहे, म्हणजे मीडियम साईजचे हे कांदे होते. इथे कांदा तुम्ही कमी जास्त करू शकता अकॉर्डिंग टू म्हणजे तुम्हाला किती भाजी जी आहे किती लागणार आहे. थोडं जर तुम्हाला जास्त भाजी वाढवायची असेल तर कांदा एखाद दुसरा वाढवू शकता. हे बघा व्यवस्थित हा कांदा ना आपल्याला हलकासा हे बघा गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करायचा आहे. त्यानंतर इथे मी 3 कांदे घेतलेले, त्यामुळे मी इथे 2 टोमॅटो घेतलेले आहे. रेशो हाच ठेवायचा. जर तुम्ही 4 कांदे घेतले तर 3 टोमॅटो घ्या आणि 3 कांदे घेतले तर 2 टोमॅटो घ्या. हे छोटे छोट्या टिप्स आहेत ते नक्की फॉलो करा, मग तुमचं देखील वांग्याचं भरीत अगदी मस्त असं झणझणीत आणि मस्त असं होईल. तिखटचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. त्यानंतर काही ते कांदा भाजेपर्यंत वांगं इथे थंड झालेलं होतं तर वरची साल ह्याची काढून घ्यायची आहे. अगदी म्हणजे जेवढी काळपट काढता येतं ना तेवढं हे वांग्याची साल काढून घ्यायची. हे बघा लसूण देखील ह्याच्यातली मस्त अशी भाजून आलेली आहे गॅसवर. त्यानंतर काय हलकंसं म्हणजे कांदा टोमॅटो तेलात असं मुरला ना की मग आपल्या अगदी स्मॅश होईपर्यंत आपल्याला कांदा टोमॅटो ह्याच्यामध्ये तेलामध्ये परतवायचं नाही. थोडंसं क्रंचीनेस असलं ना की खूप वांग्याचं भरीत मस्त लागतं. त्यानंतर आपण जे इथे पेस्ट बनवलेली होती आलं लसूण मिरचीची ती घालायची, म्हणजे ठेसा बोलू शकता तुम्ही. ही पेस्ट तर नाही आहे, अगदी बारीक अशी करायची नाही आपल्याला, लक्षात ठेवा. जाडसरच ठेवायची आहे. जाडसर ठेवली त्याची टेस्ट खूपच वेगळी लागते आणि अगदी जर तुम्ही पेस्ट घातली ना त्याची टेस्ट थोडी वेगळी लागणार. त्यामुळे कसं हे थोडंसं जाडसरच ठेवायचं आणि हे पूर्वतयारी तुम्ही करू शकता, जसं की वांगं भाजून हे मिरचीचा जे ठेचा आहे तो करून हे रात्री ठेवू शकता तुम्ही करून. त्यानंतर का अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे मी, 1-2 चिमूट आपल्याला इथे हिंग घालायचं आहे. मस्त हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे तेलामध्ये मिक्स झालं ना की मग आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण वांगं भाजलेलं आहे ना ते घालायचं आहे. हे बघा छान असं व्यवस्थित भाजलं गेलं आहे, अगदी अलगच ह्याचा वरचा जे देठाचा भाग आहे तो निघून आलेला. त्यानंतर वांग्यामध्ये जे आपण लसूण घातलेले ना त्या देखील घालायच्या. लसूण घालून ना हे खूप मस्त असं भाजलेला लसूणचा फ्लेवर छान लागतो ह्या भाजीमध्ये. तर नक्की हे तुम्ही बनवा आणि हे बघू शकता किती फटाफट अशी होते. त्यानंतर चवीपुरती इथे मीठ घालायचं आहे. आणि हां, एक टीप अशी आहे, जर कांदा भाजायला पण तुम्हाला वेळ जास्त लागत असेल तर कांदा भाजताना देखील थोडंसं मीठ घातलं ना तरी हरकत नाही, पटकन कांदा भाजला जातो. त्यानंतर काय सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि सर्वात लास्टला आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट करायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एक 2-3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं ना की खूप छान अशी ही भाजी लागते. प्लस तुम्ही हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट अगोदरच करून ठेवू शकता. पूर्वतयारी बऱ्याच अशा आपण रात्रीच्या करून ठेवू शकतो. आणि ह्या भाजीमध्ये तर तुम्ही बऱ्याच प्रमाणाने पूर्वतयारी करू शकता, जसं की वांगं भाजून ठेवू शकता, मिरचीचं ठेचा जे आहे तो करून ठेवू शकता, शेंगदाण्याचं जे कूट आहे तो देखील आपण आठवड्याभराचा देखील करून ठेवतो. मग काय, व्यवस्थित हे 10 मिनटं शिजवून घेतल्यावर वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त अशी झणझणीत आपली वांग्याचं भरतं रेडी झालेलं आहे. डब्यासाठी अगदी योग्य अशी ही भाजी आहे. ही भाजी जर तुम्ही डब्यात दिली ना वांग्याचं भरीत तर नक्कीच डब्बा अगदी म्हणजे पूर्ण संपून येणार आहे. नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि आजची ही रेसिपी जर वांग्याची भरताची आवडली असेल तर नक्की ट्राय करा. हो, पण टिप्स मात्र फॉलो करा, म्हणजे जेणेकरून तुमची देखील वांग्याचं जे भरीत आहे ना ते फटाफट होईल आणि खायला तर खूपच मस्त लागतं हे. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपलं वांग्याचं भरीत इथे रेडी झालेलं आहे. इथे तुम्ही वांग्याचं भरीत ना बरेच लोक मसाले घालून पण करतात. इथे मसाला न घालता बेसिक आपला जे हिरवा मिरचीचा जे ठेचा असतो ना तो घालून हे वांग्याचं भरीत खूपच छान लागतं आणि हे नक्की तुम्ही बनवून बघा. आणि हे बघा किती मस्त अशी ही भाजी रेडी झालेली आहे. फटाफट अशी बनणारी ही डब्याला भाजी अगदी 10 मिनिटात रेडी होते. चला मग तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा भेटू. Bye bye.